HM नमस्ते वंदे प्रणाम वालेकुम मी साधिक आठपाडे नगरपंचायतच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून आज एच HM एम घाटमाता न्यूज आठपाडी या चॅनेलच्या माध्यमातून तमाम जनतेला की ज्या जनतेला मी माझे आईबाब समजतो माझे भाऊ समजतो माझे मित्र सहकारी समजतो त्या माईबाब जनतेला विनंती करतोय की मी आज नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी उभा आहे गेली त्रेचाळीस वर्षे समाजाच्या सर्व क्षेत्रामध्ये मी चांगलं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे माझ्या कामाचा सर्व लेखाजोगा का तुम्हाला सर्वांना माहीत आहे तर माझी एक विनंती आहे येणाऱ्या दोन डिसेंबरला जे मतदान होणार आहे या मतदानामध्ये माझ्यासारख्या माणसाचं कर्तृत्व जर तुम्हाला चांगलं वाटलं तर मला मात्र एक आशीर्वाद रूपी मतदान करावं अशी माझी भूमिका आहे आणि जर माझं कार्य तुम्हाला भावलं नाही तर मग मात्र तुम्हाला कुणाही मत दिलं तरी माझी त्या वर्षी ना असणार आहे माझं तुमच्यावर जो प्रेम हे सतत आबाधित राहील का तर माझ्या दृष्टीने तुम्ही सर्वजण माझे मायबाप आहात चाळीस वर्षाचा लेखाजोगा मी अनेक माध्यमातून तुमच्याकडून आणणार आहे मानणार आहे कारण आज थोडस बोलण्यामध्ये मर्यादा असल्यामुळं मी कमी शब्दात तिथं बोलतोय आटपाडी सर्वांग सुंदर सॉफ्टवेअर so, पद्धतीने डेव्हलप व्हावी आठपाडी नगरपंचायत सांगली जिल्ह्यामध्ये अव्वल ठरावी सारे पण राज्यात सुद्धा सर्वच बाजूनी विकासाच्या बाजूनी एक नंबरला यावी माझ्या या आठपाडी शहरातील प्रत्येक नागरिक असो युवक मित्र असो महिला भगिनी असो यांना उत्तम अशा रोजगारी संधी मिळाली पाहिजे या दृष्टीने माझा सातत्यानं प्रयत्न राहणार आहे आठपाडीची जी खादी भांडार म्हणून एक फार मोठी ग्रामोद्योग खादी निर्माण खादी निर्मितीचे केंद्र असणारी वास्तू पडलेली आहे त्या ठिकाणी सुद्धा चांगलं डेव्हलपमेंट व्हावं महिलांना तरुणांना रोजगार मिळावा त्याचबरोबर या भागामध्ये कुठल्या ना कुठल्या पद्धतीची कारखानदारी आकार द्यावी आणि जो आमचा मान कारखाना बंद पडलाय तो कारखाना भविष्यात सुरू व्हावा यासाठी आदरणीय शरद पवार साहेबांच्या माध्यमातून आदरणीय पाटील साहेबांच्या माध्यमातून मी माझी सर्व ताकद झुकून देणार आहे तरी माझी आठपाडीकर बंधू भगिनी या सर्वांना तरुण मित्रांना युवकांना माझं नम्र आव्हान आहे मी जातीनं जरी मुस्लिम असलो अल्पसंख्यक असलो पैशा पाण्याने मी जरी गरीब असलो तर मित्रांनो अगदी सर्वस्व झुकून देऊन मी या शहरासाठी तालुक्यासाठी जिल्ह्यासाठी खूप खूप करण्याचा प्रयत्न केलाय आज मी साठीकडे झुकलोय माझी फक्त तुम्हाला एक नम्र प्रार्थना आहे की माझं त्रेचाळीस वर्षातलं जे काम आहे खरोखरच चांगलं असेल तर मित्रांनो मला एक संधी द्या बघा या संधीचं जो सो सोनं केल्याशी मी राहणार नाही एवढंच या निमित्ताने तुम्हाला सर्वांना मी आवाहन करतो जय हिंद जय महाराष्ट्र जय आटपाडी जय मानदेश एच घाटमाता